आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारच्या यशस्वी 11 वर्षाच्या कार्यकाळानिमित्त भारतीय जनता पार्टी परभणी महानगरच्या वतीनं आज संकल्प से सिद्धी तक ही भव्य जिल्हास्तरीय कार्यशाळा आज दुपारी 2 वाजता परभणीत उत्साहात संपन्न झाली. ही कार्यशाळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे व कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. या कार्यशाळेला महानगरचे जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांनी आपल्या सखोल मार्गदर्शनातून संकल्प ते सिद्धी उपक्रमाचं महत्त्व अधोरेखित करत आगामी काळातील संघटनात्मक कामकाजाची दिशा स्पष्ट केली. या निमित्तानं त्यांनी पक्षाच्या विविध स्तरांवरील पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. या कार्यशाळेस जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकाऱ्यांसह अनेक ज्येष्ठ नेते आणि कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. परभणी शहरातल्या गांधी पार्क भागामध्ये मृग नक्षत्राच्या मुहूर्तावर आज 8 जून रोजी सकाळी 7:18 दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शहाणे कुटुंबियांच्या वतीनं दम्यावर आयुर्वेदिक औषधींचं वितरण करण्यात आलं. गेल्या अनेक वर्षापासून शहाणे कुटुंबियांकडून या दम्याच्या औषधाचं वाटप करण्यात येतं. हे औषध घेण्यासाठी मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. गांधी पार्क भागामध्ये सगळीकडे हे नागरिक रांगेत बसलेले दिसून आले. परभणी जिल्हाच नव्हे तर मराठवाड्यासह मराठवाड्याबाहेरील जिल्ह्यातील देखील नागरिकांची यावेळी गर्दी दिसून आली. गंगाखेड तालुक्यातल्या मौजे सिरसम इथं पहिल्या राज्यस्तरीय ड्रॅगन बोट पुरुष व महिला अजिंक्यपद स्पर्धेचं बक्षीस वितरण आज आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी उपविभागीय अधिकारी जीवराज दापकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे, पंचायत समितीचे सदस्य लक्ष्मण मुंडे, अशोक मुरकुटे, शंभूदेव मुंडे, दिनेश मुंडे, मधुकर डोळे, लहू घरजाळे यांच्यासह स्पर्धेचे विजेते, उपविजेते, मुख्य आयोजक मंगेश मुंडे, दिनेश मुंडे व स्पोर्ट असोसिएशनचे सर्व पदाधिकारी आणि क्रीडाप्रेमी उपस्थित होते. ताडकळस ते पालम रस्त्यावर 2 किलोमीटरपर्यंत खोदकाम करत रस्त्याचं 45 लाख रुपयाचं नुकसान करण्यात आलंय. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर दोघांवर 6 जून रोजी पालम पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सार्वजनिक बांधकाम उपविभाग परभणीचे शाखा अभियंता विश्वास लव्हेकर यांनी याबाबतची फिर्याद दिली आहे. त्यामध्ये अनिल चव्हाण आणि सिंग यांनी संगनमत करत रस्त्याच्या धावकपट्टीच्या साईड शोल्डरमध्ये 2 किलोमीटर लांबीचं खोदकाम केलं आहे. या प्रकारामुळे शासकीय रस्त्याचं 45 लाख रुपयाचं नुकसान झालं आहे. तर संपूर्ण जिल्हाभरात विविध मोबाईल कंपन्यांकडून अशा प्रकारचे खोदकाम करण्यात येत असल्याचे प्रकार आता उघडकीस येऊ लागले आहेत.
Medical, engineering, pharmacy, veterinary, agri व इतर प्रवेशासाठी आता परभणी शहरात काउन्सिलिंग सुविधा उपलब्ध. 2008 पासून हजारो विद्यार्थ्यांना अचूक व परिपूर्ण मार्गदर्शन. नांदेड, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि आता परभणीतही सुविधा उपलब्ध. Sunbeam education MBBS, BDS, BAMS, BHMS, BPTH साठी काउन्सिलिंग व प्रवेशाबाबत इत्यंभूत माहिती दिली जाते. प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शन व ऑनलाईन ॲप्लिकेशन सेंटर. संपर्क: देशमुख हॉटेल परिसर, व्यंकटेश नगर, कारेगाव रोड, Parbhani. मोबाईल 9767571537 आणि 9689969002.
नांदेड परिक्षेत्रात हातभट्टीची दारू व रसायनाचा नाश, त्याचप्रमाणे अवैध दारूची वाहतूक व विक्री रोखण्यासाठी 8 जून रोजी चारही जिल्ह्यात एकाच वेळी मास रेडचं आयोजन करण्यात आलं. त्यामध्ये नांदेड, परभणी, लातूर व हिंगोली या चारही जिल्ह्यामध्ये कारवाई करण्यात आली आहे. यात नांदेड जिल्ह्यामध्ये 115 आरोपींच्या विरोधात 115 केसेस दाखल करण्यात आले असून 4,26,375 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. परभणी जिल्ह्यात 46 आरोपींच्या विरोधात केसेस करण्यात येऊन 1,72,755 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. हिंगोली जिल्ह्यात 27 जणांच्या विरोधात केसेस करण्यात येऊन 37,970 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर लातूर जिल्ह्यांमध्ये 67 आरोपींच्या विरोधात केसेस दाखल करण्यात येऊन 1,38,675 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आजच्या एकूण रेडमध्ये 255 जणांच्या विरोधात केसेस करून 7,75,775 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या मास रेड कामी 161 अधिकारी आणि 699 अंमलदारांनी सहभाग नोंदविला. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्र मणि यांनी पुणे येथील महात्मा फुले कृषी विद्यापीठाअंतर्गत असलेल्या कृषी महाविद्यालयाच्या पशुसंवर्धन आणि दुग्धशास्त्र विभागातील देशी गाय संशोधन व प्रशिक्षण केंद्राला भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांनी केंद्रामध्ये सुरू असलेल्या संशोधन कार्याचा आढावा घेतला. देशी गायीचं संरक्षण, संवर्धन, रोगप्रतिकारशक्ती, दुग्ध उत्पादन आणि दुधाच्या गुणवत्तेवर आधारित चालू संशोधन प्रकल्पाची माहिती केंद्रातील संबंधित शास्त्रज्ञांनी सादर केली. कुलगुरूंनी या संशोधन कार्याचं विशेष कौतुक करत देशी गायीच्या संवर्धनासाठी वैज्ञानिक दृष्टिकोनातून अधिक प्रभावी उपक्रम राबवावेत असे मार्गदर्शन केलं. यावेळी कुलगुरूंनी कृषी महाविद्यालयाच्या परिसरात कार्यरत असलेल्या फुले बेकर्स या बेकरी युनिटला देखील भेट दिली. त्यांनी युनिटमध्ये उत्पादित होणाऱ्या विविध बेकरी वस्तूंचा आढावा घेतला व चव, पौष्टिकता आणि बाजारपेठेच्या गरजाचा विचार करून उत्पादनामध्ये नवाचार करण्याच्या दृष्टीनं मार्गदर्शन केलं.
पाथरी तालुक्यातल्या पाटोदा गावाच्या शिवारामध्ये विद्युत प्रवाहित तारा रस्त्यावर पडलेल्या असतानाच दोन बैलांना त्यांचा स्पर्श झाल्यामुळे या दोन्ही बैलांचा मृत्यू झाल्याची दुर्घटना आज रविवारी दुपारी 12:30च्या सुमारास घडली. यामध्ये बैलगाडी चालवणारे शेतकरी अशोक कदम थोडक्यात बचावले असून पेरणीच्या तोंडावर बैल दगावल्यानं त्यांच्यावर आर्थिक संकट कोसळले. अशोक कदम हे बैलगाडीतून PVC pipe घेऊन शेताकडे जात असताना रस्त्यावरून विद्युत पोलवरून तुटलेल्या तारा पडल्या होत्या. याच रस्त्यावरून काही वेळापूर्वी JCB यंत्र गेले असल्यामुळे या तारांमध्ये विद्युत प्रवाह नसल्याचा समज त्यांनी करून घेतला. त्यांनी बैलगाडी पुढे नेल्यावर विद्युत प्रवाह बैलांच्या पायाला लागल्यानं दोन्ही बैल जागीच मृत्युमुखी पडले. तर गाडीत असलेल्या प्लास्टिक पाईपमुळे अशोक कदम यांना सौम्य झटका बसला, मात्र समयसूचकतेमुळे ते बचावले आहेत.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CET ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 8087271670 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
समाजाला डोळं श्रद्धेकडे नेण्यासाठी श्रीराम शक्तीपीठाच्या केंद्राची दिघोळ इथं स्थापना करत असल्याचं महामंडलेश्वर सोमेश्वरानंद सरस्वती महाराजांनी शक्ती केंद्राच्या कामाचा शुभारंभ करताना सांगितलं. नाशिक त्र्यंबकेश्वर येथील श्रीराम शक्तीपीठाचे पीठाधीश महामंडलेश्वर श्री सोमेश्वरानंद सरस्वती महाराजांनी आपल्या जन्मगावी शक्तीपीठाचं केंद्र उभारणीच्या कामासाठी 8 जून रोजी डिगोळ इथं सुरुवात केली आहे. या शक्ती केंद्राच्या कामाची सुरुवात महाराजांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी महाराजांचे आईवडील राहीबाई आणि दत्तोबा यांच्यासह महंत श्रीनाथानंद सरस्वती, सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज यांच्यासह ॲडव्होकेट दीपक गवळी, ननवरे महाराज, सुधीर बिंदू, रमाकांत देशमुख, शरद मुळी, सतीश पारेकर, दत्ता शिंगाडे, गोपीनाथ जाधव आदींची उपस्थिती होती. परभणीतील डॉक्टर गोविंद कामटे हे आता नाडी परीक्षण सुविधा परभणीत उपलब्ध करून देणार आहेत. हरियाणाच्या कर्नाल जिल्ह्यामध्ये 7 व 8 जून या 2 दिवसीय राष्ट्रीय स्तरावरील नाडी परीक्षण वर्कशॉप ट्रेनिंग घेण्यात आली. या प्रशिक्षणासाठी महाराष्ट्र राज्यातून डॉक्टर गोविंद कामटे यांची निवड करण्यात आली. त्यांनी 2 दिवस प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केलं असून डॉक्टर गोविंद कामटे आता परभणी येथील बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्रामध्ये नाडी तपासणी करणार आहेत. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू इंद्रमणी यांनी आंध्र प्रदेशातील लांब गुंटूर येथील आचार्य NG Ranga कृषी विद्यापीठाच्या AP sensors आणि स्मार्ट अनुप्रयोगावरील संशोधन या अत्याधुनिक संशोधन केंद्राला अभ्यास भेट दिली. या दौऱ्यादरम्यान त्यांनी आंध्र प्रदेश राज्यात आधुनिक सेन्सर्स आणि तंत्रज्ञानाधारित प्रणालींचा कृषी क्षेत्रात होणारा वापर, विशेषतः पिकांचं निरीक्षण, अचूक मोजमाप आणि डेटा संकलन यावरील सविस्तर माहिती घेतली. या प्रणालीचा उपयोग शाश्वत आणि अचूक कृषी संशोधनासाठी होत असल्याची माहिती यावेळी त्यांना देण्यात आली.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
पूर्णा येथील बुद्धविहारामध्ये बौद्ध धम्माच्या विषयावर संक्षिप्त स्वरूपाची बौद्धिक चाचणी परीक्षा आज 8 जून रोजी घेण्यात आली. त्यामध्ये 90 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. यावेळी भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, भदंत पय्यावंश यांची यावेळी उपस्थिती होती. तर यावेळी शहरातील उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. पूर्णा येथील रेल्वे स्थानकावर धावत्या रेल्वेतून एका महिला प्रवाशाच्या गळ्यातील 40,000 रुपये किमतीचे सोन्याचं लॉकेट चोरट्यांनी हिसकावून पळ काढला आहे. या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला आहे. महावीर जैन हे आपल्या परिवारासह हैदराबाद साप्ताहिक एक्सप्रेसनं प्रवास करत होते. पूर्णा रेल्वे स्थानकावरून धीम्या गतीनं जात असताना एका अज्ञात व्यक्तीनं फिर्यादीच्या पत्नीच्या गळ्यातील सोन्याचे लॉकेट तोडत धावत्या रेल्वेतून उडी मारून पळ काढला. चोरी झाल्याचं लक्षात आल्यानंतर नांदेड रेल्वे पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. सेलू ते पाथरी राष्ट्रीय महामार्गावर श्रीकृष्णनगरच्या पश्चिमेस रस्त्याशेजारी असलेल्या खड्ड्यामध्ये एका 37 वर्षीय इसमाचा मृतदेह आज 8 जून रोजी सकाळी 8च्या सुमाराला आढळून आला आहे. श्रीकृष्णनगरच्या पश्चिमेला एका खड्ड्यामध्ये योगेश हिंगमिरे, राहणार तळवडे, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांचा मृतदेह आढळून आला आहे. घटनेची माहिती कळताच पोलीस उपनिरीक्षक भालचंद्र राऊत, हवालदार KR Mulgir, Madhav Kangane, Gajanan Jaybhaye, Madhav Gore यांनी घटनास्थळी भेट देऊन मृतदेह गणेश गात याच्या रुग्णवाहिकेतून शवविच्छेदनासाठी परभणीच्या सेलू उपजिल्हा रुग्णालयामध्ये आणण्यात आला. मयत योगेश हिंगमरे हा हॉटेल कामगार असल्याची माहिती मिळाली आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
भारत सरकारच्या कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालय व भारतीय कृषी अनुसंधान परिषदेच्या संकल्पनेतून राबवण्यात येणाऱ्या विकसित कृषी संकल्प अभियान संपूर्ण देशात राबवले जात आहे. मराठवाडा विभागासाठी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू इंद्रमणी यांच्या मार्गदर्शनाखाली विस्तार शिक्षण संचालक डॉक्टर राकेश आहिरे यांनी विद्यापीठस्तरीय सूक्ष्म नियोजन केले आहे. या अभियानांतर्गत विद्यापीठ परभणीचे कृषी विज्ञान केंद्र व विविध संबंधित संस्थांच्या सहकार्यानं मौजे साटला इथं 7 जून रोजी एकदिवसीय कृषी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच दत्ता काकडे तर उपसरपंच दामोदर सानप यांची उपस्थिती होती. प्रमुख मार्गदर्शक म्हणून डॉक्टर सुरेश वाईकर, डॉक्टर अनिल धमक तसंच कृषी विज्ञान केंद्र परभणीचे शास्त्रज्ञ CR Deshmukh आदींची उपस्थिती होती. गंगाखेड इथं अवैध दारू विक्रेत्याच्या विरोधात पोलिसांनी आज सकाळपासून धडक मोहीम राबवत 5 ठिकाणी वेगवेगळ्या कार्यवाहीमध्ये 13,000 रुपयाची गावठी हातभट्टीची दारू नष्ट करत 6,335 रुपयाची देशी दारू जप्त करून 5 जणांच्या विरोधात गुन्हा नोंदवला आहे. गंगाखेड पोलिसांच्या पथकानं आज सकाळी 8:30 पासून दुपारी 12 वाजेदरम्यान कोदी रस्त्यावरील माखणी फाटा, गंगाखेडमधील लहुजीनगर बसस्थानक परिसरातील उड्डाणपूल व इसाद रस्त्यावरील कासारवाडी पाटीजवळ आणि वडगाव स्टेशन या ठिकाणी धडक मोहीम राबवत केलेल्या कारवाईमध्ये दगडू कांबळे याच्याकडून 2,800 रुपये किमतीची देशी दारू, राजू वाघमारे याच्या ताब्यातून 2,000 रुपये किमतीची गावठी हातभट्टीची 20 लिटर दारू, जमीर मोहिउद्दीन याच्या ताब्यातून 910 रुपये किमतीची देशी दारू, विकास गायकवाड याच्या ताब्यातून 2,625 रुपये किमतीची देशी दारू आणि पारुबाई चव्हाण याच्या ताब्यातून गावठी हातभट्टीची दारू तयार करण्यासाठी लागणारं अंदाजे 10,000 रुपये किमतीचं 200 लिटर गुळाचं सडकं रसायन व 1,000 रुपये किमतीची 10 लिटर गावठी हातभट्टीची दारू असा एकूण 19,335 रुपयाचा मुद्देमाल जप्त करत 13,000 रुपये किमतीची गावठी हातभट्टीची दारू नष्ट केली आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.